Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आरक्षण तर घेणारच आहेत आम्ही, त्याच्यामुळे मरणार नाहीत आम्ही, पण आम्ही मारणार आहेत एका एकाला. जर तुम्ही आम्हाला आरक्षण नाही दिलं तर मंत्रालय राहणार नाही म्हणा.
आज इथून आम्ही इतक्या महिला निघणार आहेत गावगावातून, प्रत्येक बाऱ्यात तिथं पूर्ण मुंबई जाम करू महिलांना. आता तरी माणसांनाच केली नसती.
निजामशाहीचा काळ नाही, हा मराठ्याचा काळ आहे. जोपर्यंत शिवाजी महाराजांनी काळ आणला होता तसा आम्ही मनोज जरांगे हे मराठ्याचा काळ आणणार आणि आरक्षण घेणार तर ओबीसीतूनच घेणार.
मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मनोज जरांगेंनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्याचबरोबर बाकी त्यांच्या इतर मागण्या पूर्ण व्हाव्या त्यासाठी पुन्हा एकदा मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आपण जर बघितलं तर मनोज जरांगेंनी आजपासून त्यांचं उपोषण आणखी तीव्र केलेलं आहे आणि पाणी देखील सोडलेलं आहे. मी सध्या जालन्याच्या अंतरवाली सराटीत उभा आहे. या ठिकाणी मनोज जरांगेंनी मागील 6 वेळेस आमरण उपोषण केलेलं आहे आणि आज तोच दिवस आहे ज्या दिवशी या ठिकाणी म्हणजे अंतरवाली सराटीत जो लाठीमार झाला होता या घटनेला आज 2 वर्ष पूर्ण होतात आहे. आपल्यासोबत अंतरवाली सराटी गावातील काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत ज्या या घटनेचे साक्षीदार राहिलेल्या आहेत. ताई, काय सांगणार, कशा प्रकारची घटना होती? आज त्या घटनेला 2 वर्ष पूर्ण होत आहे.
आज 2 वर्ष कंप्लीट झालेत. आजचा आमच्या जिंदगीतला एक काळा दिवस आहे. आज 2 वर्ष कंप्लीट झालेत. आज जरी तो दिवस आठवला ना तर काय होतंय अंतकरणात आम्हालाच माहिती आहे. कारण का अंगावर अशा रोम रोम उमटत की असं काही सुधरत नाही. आज बी सगळ्या शरीरातून अशी आग आग होतीये.
आपण जर बघितलं तर जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांनी पाणी देखील सोडले. त्यांची प्रकृती आता बिघडण्यास सुरुवात झालेली आहे.
कारण हे 10वं उपोषण आहे, तुम्ही 6वं म्हणले दादा, कारण आम्ही एक एक दिवस आम्हाला असा कसा आहे ते आम्ही आठवलेलं आहे ना, आम्हाला माहिती आहे. तर आजचं 10वं उपोषण आहे दादांचं. उपोषणाची अजिबात आम्ही दादाला सांगितलं तर उपोषण करत नाही, आपण काहीतरी करून ते दादा त्यांच्याकडून आरक्षण घेऊ. पण हे सरकार इतकं निर्दयी आहे, गेंड्याच्या कातड्याचं आहे ते, तर त्यांच्या काही लक्षात येईना. अख्खं जग त्यांच्या ह्या आरक्षणाच्या पायी चाललंय. मुंबईला जाम केली मुंबई, तरी ते फडणवीसला काय झोप लागली का काय मला काही कळाना. काय नेमकं मराठ्याचा घात त्यांना करायचा का काय? आज निजामशाही तयार झालेली आहे. आज हा दिवस उगायला नव्हता पाहिजे, कारण दादाचं हे उपोषणाचा म्हणजे परिस्थितीच नाही. आज जर काही जर झालं ना तर हे का सांगा तुम्हाला, अख्खं जग नाही मी म्हणते, एक एक माणूस आज गावातून गाव खेड्यातून प्रत्येक जण तिथं धडकणार आहेत. आता एक दादांनी सांगितलेले म्हणून लोक शांत आहेत, पण याला म्हणा आम्ही शांत आहोत, संत नाहीत. तुम्ही हे लक्षात घ्या. आणि लवकरात लवकर दादानी आज पाणी सोडलंय, चौथा दिवस आहे. दादाचे उपोषणाची करायची परिस्थिती नाहीये तरी दादा उपोषण करतायत. कारण का त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचे ना. आरक्षणाची काय गरज आहे तुम्हाला माहिती आहे का? येऊन बघा म्हणा आमच्या गाव खेड्यातली परिस्थिती. आज खायला अन्न जर नसेल तर काय परिस्थिती असते. रोज कामाला जावं लागतंय आणि काम करून सुद्धा एक त्या टायमाला 2 वेळेचे अजून बी येत नाही. आणि ऊस तोड्या करून लेकराचे शिक्षण हे कंप्लीट होत नाहीत. तुम्ही शिक्षणावर एवढा एवढा खर्च करावा लागायला लागला की ते कमीत कमी ते खर्चनाचं शिक्षण खर्च जर बघितला ना तर आवाक्या बाहेरचा आहे सामान्य लोकांच्या. त्याच्यामुळे आरक्षणाची गरज आहे आणि लवकरात लवकर फडणवीसना आरक्षण देण्यासाठी.
आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी मराठा समाज मोठ्या संख्येने दाखल झालेला आहे आणि असं असताना त्या ठिकाणी मराठा युवकांची खाण्याची गैरसोय होत आहे. कसं वाटतंय?
नाही, गैरसोय आता नाही होणार, कारण आता मराठा जागरूक झालेला आहे. गाव खेड्यातून एक ना एक गाव खेड्यातून घरोघरून भाकरी चालल्यात, ठेसा चाललाय, उपाशी कोणी मरणार नाही आमचे, कारण ताकद आहेत, आम्ही निर्माण करू शकतो ना तर आम्ही हे पण करू शकतो. आरक्षण तर घेणारच आहेत आम्ही, त्याच्यामुळे मरणार नाहीत आम्ही, पण आम्ही मारणार आहेत एका एकाला. जर तुम्ही आम्हाला आरक्षण नाही दिलं तर मंत्रालय राहणार नाही म्हणा. मंत्रालय काय ना हे तुम्हाला दिसल तुम्ही जर लवकरात लवकर जर निर्णय घेतला नाही तर.
आणखीन एक प्रश्न, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मागील 2 वर्षांपासून प्रयत्न करतायत. त्याच मागणीसाठी त्यांनी मुंबईत आमरण उपोषण देखील सुरू केलेले आहे. पण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये यासाठी आता अंतरवालीच्या वेशीवरच ओबीसी समाजाने देखील प्रति आंदोलन सुरू केलेले आहे.
काहीच हरकत नाही की त्यांनी काय करावं, ओबीसी वाल्यांनी काय नाही करावं, या आम्हाला काही घेणं देणं त्याच्याशी. पण आम्ही 50 वर्षापासून आमचा आरक्षणाचा लढा चालू आहे आणि दादांना कळत नाही का हो? 2 वर्ष एवढा लढा जर लावून धरते ते, त्यांना माहिती आहे ना ओबीसीतून आरक्षण भेटतंय भेटतंय, हे लक्षात घ्या. आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे आणि हे ओबीसीतून द्यायला काही हरकत नाही, पण हे नखरे लावले सरकारने, कारण राज्यकर्त्याला माहिती आहे त्यांना राज्य करायचंय, फक्त मराठ्यावर राज्य करणं इतकं सोपं नाही. निजामशाहीचा काळ नाही हा, मराठ्याचा काळ आहे. जोपर्यंत शिवाजी महाराजांनी काळ आणला होता तसा आम्ही मनोज जरांगे हे मराठ्याचा काळ आणणार आणि आरक्षण घेणार तर ओबीसीतूनच घेणार.
अगदी बरोबर. या ठिकाणी आम्ही ओबीसीतून आरक्षण घेऊ असा निर्धार या मराठा महिलांनी केलेला आहे. ताई, काय सांगणार, आज जरांगे पाटलांच्या उपोषणात चौथा दिवस आहे मुंबईत.
आता त्यांची हाल आम्हाला पाहायला जाणार नाही तर आता कवर त्यांनी उपोषण कर कर त्यांचा हलकान जीव झालाय. त्यांना शरीरात पाणी नाही, अन्न नाही, कवर तर त्या शरीर दम धरणार आहे. त्याला काय झोप लागली का? त्यांनी द्यायलाच पाहिजे ना. इथं शेतीत काम कर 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 आमचे कुटर जीव झाले ना. ते आईस आराम मध्ये राहते, त्यांना काय बांगल्याच्या आतमध्ये राहते, त्यांना काय शेतकऱ्याची किंमत कळत नाही ना. ज्या शेतकऱ्याला किंमत कळते त्यांना कळून घेतच नाही ते. किती वर्ष झाले
यापूर्वी पण 6 ते 7 वेळेस या ठिकाणी उपोषण मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. तीव्र उपोषण होतं ते, मात्र तरी देखील सरकारने ती मागणी पूर्ण केलेली नाही तुमची.
मागणी पूर्ण करीतच नाही, करू करूच म्हणते, वरच्यावर लांबीत लांबीतच चाललं आहे. तरी काय मनात काय सांगावं त्यांच्यावाले आता. आता काय उत्तर देतात काय माहिती आता. कवर लोक तळपाला येते.
अगदी बरोबर. आई, काय सांगणार की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा आज उपोषणात चौथा दिवस आहे, कसं बघता याकडे?
मनोज जरांगे पाटलाचं इतकं आम्हाला हाल पावले जात नाही, तर आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहे कशी त्यांची परिस्थिती आहे. आज त्यांची उपोषण करण्याची सुद्धा हे नाही, त्यांची ताकद राहिलेली नाही.
पण हे फडणवीस साहेबाला कळायला पाहिजे, यांनी बहिणीचा काय नुसता याच्या मतदानासाठी वापर केला का काय? बहिणी एका तुमच्यासाठी नुसत्या वापर करायसाठी होत्या मतदानासाठी. तुम्ही फक्त आमच्या भावाला काही होऊन द्या. तुम्ही तरी मोठे भाऊ, हे तरी लहान भाऊ आहेत, पण आमच्या लहान भावाकडे लक्ष द्यायचं काम तुमचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर आमच्या पाटलाला काही झालं तर आम्ही या बहिणी तुम्हाला सुद्धा सोडणार नाही. तुम्हाला वाटत असेल यांनी राख्या आम्हाला दोघीला पण बांधल्या, आम्ही 1500 रुपये देते, आम्ही त्यात खुश नाही. फक्त आमचा भाऊ आम्हाला चांगला पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, याच्यातच आम्ही खुश येतो. फक्त ते ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे.
आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं त्यानंतर या ठिकाणी लाठीमार झाला होता. आज त्या घटनेला 2 वर्ष पूर्ण होतात. काय भावना?
अहो असा लाठीचार झाला, इतक्या आया बहिणीचे रक्त पाडले ह्या सरकारनं. खूप रक्त लाठीचार केला ना, इतके रक्तात न आल्या होत्या सगळ्या आई बाई. आम्ही हरिपाठ घेत होतो, इथंच पाटला समोर बसलेलो होतो. असा कोणता निर्दयी सरकार आहे हे? कोणत्या गेंड्याच्या कातड्याचं आहे का हे सरकार? कशामुळे असं करताय महिलांसाठी? यांना जर महिलांचा एवढा तिरस्कार आहे, बहिणीचे मतदान कशासाठी घेतले यांनी? काय घेतले? हा बहिणी बहिणी म्हणता याचा वापर याच्यासाठी केला का बहिणीचा तुम्ही? फक्त लहान्या भावाला आमच्या काही सुद्धा झालं नाही पाहिजे. तुमचा पण तो भाऊच आहे आणि आम्ही पण म्हणतो तुम्ही आमचे भाऊ येत, फक्त आमच्या भावाला एक केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे.
अगदी खरं आहे. ताई, काय सांगणार की या ठिकाणी जो लाठीमार झाला होता त्या घटनेला आज पूर्ण 2 वर्ष होतात.
पूर्ण 2 वर्ष आजच्या याला एक दिवस आठ उपोषण इथं झाले पाटलाचे आणि 2 उपोषण मुंबईला झाले. आता हे आज चौथं हे उपोषण 4 दिवस झाले आज उपोषणला पाटील बसलेले आहेत. पाटलाची तळमळ तळमळ माशीवानी जीव तर पडायला लागलाय. आज पाटील आज 2 दिवसात जर पाटील बोलले आणि आता जर आज नाही जर हे झालं तर फार तब्येत त्यांची हे ढासळणार आहे. त्यांना लगे असं जीवाला हे करू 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 आम्हाला द्यायचं आरक्षण द्यायचं ना पटकन दिशी.
आजपासून जरांगे पाटलांनी पाणी देखील सोडलेलं आहे, त्यांची प्रकृती आता बिघडण्यास सुरुवात झाली.
प्रकृती जर बिघडली त्यांची तर आम्ही सगळा मराठवाडा तिथं येणार आहे. आता महिला सगळ्या
बहिणी जाणार आहेत आम्ही, बहिणी सगळ्या बहिणी जाणार आहेत आम्ही, असं म्हणून नका देऊ.
आम्ही इथं शांत बसणार नाही आम्ही.
हो, फडणवीस साहेबांना म्हणून
आज इथून आम्ही इतक्या महिला निघणार आहेत गावगावातून, प्रत्येक बाऱ्यात तिथं पूर्ण मुंबई जाम करू महिलांना. आता तरी माणसांनाच केली नसती.
फक्त गौरी पूजनामुळे आम्ही इथे राहिलेले आहेत, नाही तर उद्या आम्ही लगेच आम्ही मुंबईला निघणार आहेत, सगळ्या बहिणी येणार आहेत.
अगदी खरं आहे.
हे फक्त फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावं.
म्हणजे ज्या पद्धतीने आता मराठा समाज पुरुष बांधव त्या ठिकाणी गेले आहेत त्यांच्या पाठीपाठी तुम्ही पण जाणार.
हो, आम्ही पण जाणार आहेत, आम्ही सुद्धा जाणार आहेत. फक्त गौरी पूजनासाठी राहिलो होतो आम्ही, त्याच्यामुळे आम्ही सांगितलेले आमच्या भावाच्या केसाला पण धक्का लागला नाही पाहिजे.
2 दिवसाच्या सणासाठी.
फडणवीस साहेबांनी एवढी काळजी घ्यावी ना, आम्हाला आरक्षण 50% आतलं आरक्षण ओबीसीतूनच द्यायला पाहिजे, हीच मागणी.
अगदी बरोबर आहे. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि मनोज जरांगेंच्या केसाला धक्का लागता कामा नये अशी प्रतिक्रिया या मराठा महिलांनी दिलेली आहे. ताई, काय सांगणार तुम्ही?
बोला ना काय.
आम्ही उगा गौरी पूजनाच्या सणामुळे शांत बसलेलो आहे. आता आम्ही गौरी पूजन केलं की लगेच मुंबईला निघणार आहे. आम्ही सुद्धा मुंबईला जाणार आहे. त्यांनी जर आरक्षण नाही दिलं तर मुंबईला जाऊन बसणार आहे आम्ही पण आमच्या दादासाठी.
म्हणजे ज्या पद्धतीने आता पुरुष समाज, पुरुष त्या ठिकाणी गेलेत त्यांच्या पाठीमागे तुम्ही देखील जाणार आहात.
हो, जाणार आम्ही पण. आता गौरी पूजनाचं हे झालं की लगेच निघणार आहे इथून सनी. सगळे तिथं जाम करणार आहे मायाला सुद्धा.
तिथं जाणार आहे आम्ही मुंबईला.
अगदी खरं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की ज्या पद्धतीने मराठा समाज पुरुष बांधव मुंबईत गेलेले आहेत त्यांच्या पाठीमागे आता गौरी पूजनानंतर आम्ही देखील मुंबईत जाऊ आणि आरक्षण घेऊनच परतू अशा प्रतिक्रिया महिला भगिनींनी दिलेल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.